गेल्या काही दिवसांपासून रोज ढगाळ वातावरण आणि वेगवान वाऱ्याचा अनुभव कोल्हापूरवासियांना येतोय. मात्र वळीव पावसानं गेल्या काही दिवसांपासून Kolhapur शहराला हुलकावणी दिली आहे. जिल्ह्याच्या काही भागात वळीव बरसला असला तरी त्याचं प्रमाणही नगण्य आहे. त्यातच आता बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण होऊन त्याचं रूपांतर चक्रीवादळात होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. 23 ते 27 मे दरम्यान महाराष्ट्रासह देशातील काही राज्यांमध्ये हे चक्रीवादळ धडकण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये सध्या अवकाळी पाऊस पडत असला तरी Kolhapur शहरासह जिल्ह्याला अवकाळी पावसानं हुलकावणी दिली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सकाळी कडक ऊन, दुपारी ढगाळ वातावरण आणि सायंकाळी जोरदार वारं अशी स्थिती कोल्हापूरकर अनुभवत आहेत. दुसरीकडे राज्यात अवकाळी पावसानं थैमान घातलं असताना आता 23 ते 27 मे दरम्यान देशातील काही राज्यांमध्ये चक्रीवादळ धडकण्याचा धोका निर्माण झालाय. प्रामुख्यानं बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण होऊन त्याचं रूपांतर चक्रीवादळात होण्याची शक्यता आहे. या चक्रीवादळाचा सर्वाधिक प्रभाव ओडिसा, महाराष्ट्र, गुजरात या राज्यांमध्ये दिसून येईल असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागानं व्यक्त केलाय. दरम्यान राज्यात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता असून Kolhapur, सोलापूर, जालना, सिंधुदुर्ग, बुलढाणा, धाराशिव, लातूर, हिंगोली, अकोला, अमरावती, वाशिम, अहमदनगर, सांगली, बीड, नांदेड, परभणी या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता असून या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय.